इथं आपण आळूच्या पानाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथं हे आळूचे पानं घेतलेले आहेत. त्याच्यावरचे जे हे देठ आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ते आपण अशा पद्धतीने काढून घेऊ. आपल्याला सर्व पानांचे देठ काढून घ्यायचे आहेत. आपण सर्व पानांचे देठ काढून घेतलेले आहेत. इथं आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यासाठी आपण इथं 200 ग्रॅम हरभऱ्याचे पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी इथं 20-25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चवीपुरते मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चिमूटभर हळद टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे बेसन पिठामध्ये टाकून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ते आपण सर्व मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपल्याला पाणी थोडं थोडं घालायचं आहे आणि अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आळूच्या पानाला लावून घ्यायचं आहे. तर इथं हे आळूचं पान घेतलेलं आहे. आता ह्याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला एक पान ठेवून द्यायचं आहे. आपल्याला ह्या दोन पानांचीच वडी बनवायची आहे. आपल्याला जास्त पानं ठेवायची नाहीत एकावर एक. अशा पद्धतीने आपण गुंडाळी करून घेऊ. ह्या पद्धतीने आपल्याला वडी बनवायची आहे. आपल्याला ह्या वड्या तव्यामध्येच तळून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळं दोन दोन पानांच्याच लावायच्या आहेत. ह्या पद्धतीनेच आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने गुंडाळी करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सर्व पानं लावून घेऊ. आपण सर्व पानं लावून घेतलेले आहेत. पाहू शकता, गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आपला गरम झालेला आहे. ह्याच्यावरती आपण तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यावर आळूची पानं ठेवून देऊ. वरून आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. याला पलटी करून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅस कमी करून ठेवायचा आहे. गॅस एकदम कमी करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झालेले आहेत. 2 मिनिटानंतर आपल्याला ह्याला पलटी करायचं आहे एकदा. आणि आता आपण काढून घेऊ. आपली वडी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने आपली वडी झटपट तयार होते.